देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले, ए बम चिक बोले।
माझे नाव सार्थक बापू सपते. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करणे हायस्कूल वर्ये. माझ्या प्रयोगाचे नाव ओंकार 72 साऊंड.
भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं?
नाव श्रीराज नितीन ननवरे. मी मिनी जनरेटर बनवलेला आहे.
सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या।
नमस्कार, माझे नाव आदित्य पवार. नमस्कार, माझे नाव श्री. माझ्या उपक्रमाचे नाव आहे स्ट्रीट लाईट. यासाठी साहित्य लागणार आहे खेळण्यातले car, cardboard, plastic straw, jumper wires, LED transistor आणि ब्रेडबोर्ड. धन्यवाद.
माझे नाव श्रेया भानदास बेदरे. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पूर नियंत्रण यंत्र.
नमस्कार, माझे नाव राजेश्री सचिन जाधव. शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये. इयत्ता नववी. उपकरणाचे नाव स्ट्रॉंगर बलून स्मॉलर
दरवाजे खोल रे, हो जा बिंदास बोल रे, मैं भी हूँ।
नमस्कार, माझे नाव वेदिका निकम. जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूलची मी विद्यार्थिनी. मी इयत्ता नववीत शिकते. माझ्या उपकरणाचे नाव आहे ट्रॅफिक सिग्नल. ह्या ट्रॅफिक सिग्नलमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इंटिजर्स एकत्र येऊन लाईटीची निर्मिती होते.
ऐसी रंगों भरी अपनी दुनिया है क्यों?
नमस्कार, माझे नाव आविष्कार विजय खिलारे. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये आहे. माझ्या प्रयोगाचे नाव चंद्रयान 3 आहे.
इन रंगों को किसी ने सजाया ये संसार है जो इतनी सुंदर है.
नमस्कार, माझे नाव उत्पल संतोष चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये. मी आता आठवीची विद्यार्थी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पिच ऑफ the sound. यामधून आपल्याला ध्वनीची तीव्रता कळते. अशा प्रकारे आपल्याला ध्वनीची तीव्रता समज.
माझे नाव आविष्कार पठारे आहे. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये आहे. माझ्या प्रयोगाचे नाव स्मार्ट टेस्टिंग.
बम बम बोले, मस्ती में तू डोल रे.
माझे नाव प्रेम माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये. Paper circuit. नमस्कार, माझे नाव कादंबरी मुकुंद गोगावले. शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये. हे एक सर्किट आहे. हे सर्किट क्लोज केल्यानंतर हा पंखा चालू होतो.
नमस्कार, माझे नाव वृंदा नलावरे. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वर्ये. मी इयत्ता नववीत शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे रिफ्लेक्शन ऑफ लाईट. इथून आपण जर LED दाबला तर याची रिफ्लेक्शन तिकडे पडते. आणि असं करा आणि जेव्हा आपण हे फुकतो, फुगवत तेवढं फुकी तेव्हा रिफ्लेक्टेड रे आपल्याला दिसते.
नमस्कार, मी अभंग शिंदे, जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूलचा विद्यार्थी, इयत्ता सातवी. माझ्या प्रयोगाचे नाव सोलार कार आहे. ह्याचा वापर असा होतो, आपण ह्याचा वापर वाहतुकीसाठी करू शकतो. याचे उपयोग इंधनाची बचत होते आणि पर्यावरणाची नासाडी होत नाही.
माझे नाव प्रज्वल उमेश चव्हाण. मी इयत्ता नववीत. माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल होते. हे टेलिस्कोप आहे, ह्यातून लांबचे दिसते.
नमस्कार, मी प्रणव प्रण जाधव. माझ्या शाळेचं नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल आहे. माझ्या उपकरणाचं नाव आहे गिअर कार. ह्यासाठी गिअर आणि मोटार, चाके, चेसिस आणि पॉवर सर्वोचा वापर केला आहे.
माझं नाव हर्षद वसंत तांबळे. माझ्या उपकरणाचे नाव संतुलित बल. हे आपल्या बोटावर, म्हणजे बोटावर पण संतुलन होतं.
नमस्कार, माझ्या शाळेचं नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल मानव. मी आज इथे सर्किट हे केलेलं आहे, बेल. हे सर्किट पूर्ण झाल्यावर बजर वाजतो. यासाठी breadboard, resistor, bell, jumper wire आणि बॅटरी.
तर माझे नाव आर्यन किरण जगताप. शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वरे, इयत्ता आठवी. मी हा प्रयोग केला आहे. या प्रयोगाचं नाव आहे अर्थक्वेक डिटेक्टर. आता ही आपली असते सामान्य स्थिती आणि जेव्हा भूकंप येतो तेव्हा हे आपल्याला सूचना देते.
माझे नाव आर्य शिर्के. हे होका यंत्र आहे. ह्याच्यामध्ये मॅग्नेटिक वायर, मॅग्नेट आहे आणि ही तांब्याची वायर आहे आणि चुंबकीय तार आहे. ही विद्युत धारा ह्याच्यातून वाहते. ह्याच्यातून विद्युत धारा वाहते.
माझे नाव सृष्टी विजय चव्हाण, इयत्ता नववी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे स्लिंकी. याद्वारे आपण अनुतरंग व अवतरंग यांचे दोलन झालेले पाहू शकतो व यातून ध्वनीचा प्रसारसुद्धा होतो.
नमस्कार, माझे नाव दुर्गा संतोष शिंदे. मी इयत्ता नववीतली विद्यार्थी. माझ्या उपकरणाचे नाव आहे स्पोक मॅग्नेट स्पिनर. हे लोक मॅग्नेट लोक.